बांगलादेशचा एक खासदार, तेही साधा सुद्धा नाही तर 3 टर्म निवडणूक जिंकलेला सत्ताधारी पक्षाचा खासदार भारतात येतो. कोलकात्यात मित्राकडे राहतो. त्याचा पाहुणचार घेऊन डॉक्टरकडे जायचंय सांगून घरातून निघतो, पण संध्याकाळी परत येतो हे सांगून निघालेले हे खासदार साहेब मित्राच्या घरी पोहोचतच नाहीत. एक रात्र जाते, दुसरी, तिसरी आणि चौथी रात्र जाते. मग सहाव्या दिवशी पोलीस तक्रारी नोंदवल्या जातात खासदार बेपत्ता असल्याच्या, एक बांगलादेशमध्ये आणि दुसरी कोलकात्यात. पोलीस तपासाची चक्र फिरवतात आणि यातून समोर येतं एक हत्याकांड. बांगलादेशच्या खासदाराला प्लॅनिंग करून भारतात आणलं जातं. त्याची थंड डोक्यानं हत्या होते आणि सापडतात ते त्याच्या शरीराचे तुकडे शहरातल्या कित्येक भागांमध्ये विखुरलेले. Anwarul Azeem यांच्यासोबत नेमकं काय झालं, त्यांच्या खून प्रकरणात आतापर्यंत काय काय समोर आले आणि मित्रानं दिलेला धोका, 5 कोटींची सुपारी ते हनी ट्रॅप, असं नेमकं घडलंय तरी काय, तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Anwarul Azeem ही काय साधे आसामी होती का? तर नाही. अझीम हे बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या अवामी लीग पक्षाचे खासदार. 2014 पासून सलग 3 टर्म ते झेनेदई 4 या मतदारसंघातून निवडून आलेले. त्यांचा हा झेनेदई मतदारसंघ भारत बांगलादेश सीमेला लागून आहे, पण हा भाग ओळखला जातो गुन्हेगारीसाठी. इथली गुन्हेगारी म्हणजे अंमली पदार्थ, सोनं, कॉस्मेटिक आणि कपड्यांची तस्करी. इथले 3 टर्म खासदार असलेल्या अझीम यांच्यावरही तस्करीबद्दलचे 21 पेक्षा जास्त गुन्हे दाखल होते. 2008 मध्ये इंटरपोलनं त्यांच्या विरुद्ध शस्त्र, स्फोटक आणि बाकीच्या गुन्हेगारी प्रकरणांमध्ये नोटीस काढलेली. पण 2014 मध्ये खासदार झाल्यानंतर अझीम यांना सगळ्या आरोपांमधून मुक्त करण्यात आलं. त्यानंतर अझीम यांचा होल्ड वाढला, देशाच्या राजकारणातली आणि वर्चस्वाच्या लढाईतली ताकद वाढली आणि कळत नकळत काही शत्रू तयार झाले, काही जुने मित्र शत्रूही झाले. आता अझीम यांची हत्या झाली भारतात, कोलकात्यामध्ये. झेनेदह आणि कोलकाता दोन वेगवेगळ्या देशात असले तरी त्यांच्यात अंतर आहे फक्त 170 किलोमीटरचं. इथले बांगलादेशी नागरिक हवाई मार्ग किंवा बाय रोड भारतात येतात. 12 मेच्या दुपारी 2:45 वाजता खासदार अझीम हे गेडे बॉर्डरवरून भारतात आले. कोलकात्यात आल्यावर त्यांनी सगळ्यात आधी बारानगरमधल्या मंडोलपारा भागातला आपला मित्र गोपाल विश्वास यांचं घर गाठलं. गोपाल हा सोन्या चांदीचा व्यापारी आणि अझीम यांचा व्यावसायिक भागीदार. अझीम गोपाल यांच्या घरी गेले आणि तिथे राहिलेही. सगळं काही निवांत सुरू होतं. मग उजाडला दुसरा दिवस, 13 मे दुपारी 1:40 अझीम कोलकात्यातल्या न्यूरोलॉजिस्टला भेटायचंय असं सांगून गोपाल यांच्या घरातून निघाले. संध्याकाळी परत येतो असंही सांगितलं, पण संध्याकाळी आला तो अझीम यांचा एक व्हॉट्सॲप मेसेज, ज्यात लिहिलं होतं, मी कामानिमित्त दिल्लीला जातोय, कॉल करून डिस्टर्ब करू नका.
त्या रात्री गोपाल यांनी फोन लावला नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळी लावला, फोन लागला नाही. त्यानंतर जवळपास 5 दिवस गेले. अझीम यांचा ना फोन लागला ना त्यांचा काही मेसेज आला. त्यांचे मित्र गोपाल, बांगलादेशमध्ये असलेलं त्यांचं कुटुंब, सगळेजण प्रयत्न करत होते. एकदा अझीम यांच्या पीएला त्यांच्या नंबरवरून फोन आला, पण पुन्हा फोन केल्यावर समोरून प्रतिसाद मिळाला नाही. साहजिकच भारत आणि बांगलादेश अशा दोन्ही ठिकाणी तक्रारी झाल्या. अझीम यांच्यासोबत काय झालं असेल याचे आडाखे बांधले जाऊ लागले. पोलिसांना फोनचं लोकेशन कधी बिहारमध्ये दिसत होतं तर कधी छत्तीसगडमध्ये. त्यामुळं पोलिसांनी लक्ष दिलं CCTV फुटेजकडे. यात त्यांना अझीम एका टॅक्सीमधून गोपाल यांच्या घरून निघाल्याचं समजलं. पोलिसांनी त्या टॅक्सीवाल्याला शोधलं आणि त्यानं पोलिसांना अझीम यांना जिथं सोडलं तिथं पोचवलं. हा पत्ता होता कोलकात्याच्या न्यू टाउन मधल्या एका फ्लॅटचा. इथंच अझीम यांना शेवटचं पाहिल्याचं सांगण्यात येत होतं. 13 मेला अझीम आणखी 3 माणसांसोबत फ्लॅटमध्ये प्रवेश करताना दिसले होते. त्यांच्यासोबत एक महिलाही होती. त्यानंतर पुढचे 3 दिवस 3 लोक फ्लॅटच्या आत बाहेर करताना दिसले. दिसले नाहीत ते फक्त खासदार Anwarul Azeem. इथंच पोलिसांना काहीतरी गडबड असल्याचा संशय आला. त्यांनी फ्लॅटची झडती घेतली आणि त्यांना फ्लॅटमध्ये दिसले रक्ताचे डाग. तिकडं ढाका पोलीसही ऍक्टिव्ह झाले. त्यांनी चक्र फिरवली, कॉल रेकॉर्ड्स पासून प्रत्येक गोष्ट चेक केली आणि सिलास्ती रहमान नावाच्या महिलेला आणि आणखी दोघांना अटक केली. इकडे कोलकाता CIDनं जिहाद हवालदार नावाच्या 24 वर्षांच्या पोराला ताब्यात घेतलं. हा हवालदार मूळचा बांगलादेशचा, पण त्यानं बेकायदेशीरपणे भारतात घुसखोरी केली होती. तो मागच्या काही वर्षांपासून मुंबईत राहायला होता. तो मुंबईत कसायाचं काम करायचा. पण या सगळ्यांचा अझीम यांच्याशी काय संबंध? तर हा संबंध जुळून आला होता एका माणसामुळं. अझीम यांचा बिझनेस पार्टनर मोहम्मद अख्तरुझमन. ही सिलास्ती अख्तरुझमनची मैत्रीण आणि हवालदार आणि आणखी 2 माणसांना या अख्तरुझमननं अझीम यांची सुपारी दिली होती, 5 कोटी रुपयांची. ही सुपारी मिळाली आणि ही गँग ऍक्टिव्ह झाली. हा अख्तरुझमन बांगलादेशी वंशाचा अमेरिकन नागरिक. त्यांना आधी कोलकात्याच्या न्यूटाऊन भागात एक फ्लॅट भाड्यानं घेतला. त्यानंतर सिलास्तीला अझीम यांना बोलवण्याचं काम सोपवलं. सिलास्तीनं अझीम यांच्याशी कॉन्टॅक्ट वाढवला, बोलणं वाढवलं, ते खाजगी गोष्टींवर गेलं आणि मग सिलास्तीनं अझीम यांना ऑफर दिली भारतात येऊन भेटण्याची. कधी यायचं, कुठं यायचं, कसं भेटायचं, सगळं बोलणं झालं. अझीम भारतात आले, एक रात्र मित्राकडे राहिले आणि 13 मेला सिलास्तीला भेटण्यासाठी गेले. गोपाल यांच्या घरातून बाहेर पडल्यानंतर त्यांना अमानुल्ला नावाचा बांगलादेशी माणूस भेटला. त्यानंच अझीम यांना न्यू टाउन मधल्या फ्लॅटवर नेलं. तिथे सिलास्ती आणि तिचे साथीदार आधीपासून हजर होते, पण अझीम यांना या गोष्टीचा अंदाज नव्हता. पोलिसांनी केलेल्या तपासात त्यांची या फ्लॅटमध्ये कशी हत्या झाली हे स्पष्ट झालं. 13 तारखेच्या दुपारी अझीम फ्लॅटमधल्या वॉश बेसिन जवळ तोंड धुवत होते. त्यावेळी अचानक त्यांच्या नाकातोंडाला क्लोरोफॉर्मचा भपका बसला आणि बेशुद्ध झालेल्या अझीम यांची तोंडावर उशी दाबून हत्या झाली. 2 महिने आधीपासून झालेलं प्लॅनिंग या टोळीनं यशस्वी करून दाखवलं. पण तरीही प्रश्न होता, अझीम यांचा मृतदेह कुठं टाकायचा? कारण तसाच बाहेर टाकला असता तर ओळख पटवणं हे अगदीच किरकोळ काम ठरलं असतं. त्यामुळं आरोपींनी अझीम यांच्या मृतदेहाचे छोटे छोटे तुकडे केले. मुंबईतल्या जिहाद हवालदारनं त्यांच्या हाडांचेही बारीक तुकडे केले. मग हे तुकडे छोट्या छोट्या प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये भरले. ही सगळी पाकिटं एका सुटकेसमध्ये भरली आणि शहरातल्या वेगवेगळ्या भागात टाकून दिली. खतरनाक गोष्ट म्हणजे यातली काही पाकिटं पोलिसांना सापडली असली तरी आणखी बरीच पाकिटं सापडणं बाकी आहे. पोलिसांनी CCTV कॅमेराच्या आधारे हवालदारला अटक केली. त्याची चौकशी केली तेव्हा सगळा घटनाक्रम उलगडला. अझीम यांची हत्या होण्यापूर्वी तो काही दिवस आधीच कोलकात्यात आला होता. इथं एका हॉटेलमध्ये राहिला होता, तर दुसऱ्या हॉटेलमध्ये फैजल आणि मिस्तफिजूर नावाचे 2 मेंबर राहत होते, तर सिलास्ती फ्लॅटमध्ये राहत होती. ज्या दिवशी खासदार अझीम बेपत्ता झाले त्याच दिवशी या लोकांनी हॉटेलमधून चेकआउट केलं होतं. पण पोलिसांना हे सगळे डॉट्स जोडणारा सगळ्यात मोठा क्लू मिळाला तो एका पार्टीमधून. अझीम यांची सुपारी देणाऱ्या अख्तर उस्माननं ज्या दिवशी अझीम यांची हत्या झाली त्याच दिवशी आपल्या बंगल्यावर एक जंगी पार्टी दिली. आता हा अख्तर उस्मान झेनेदहच्या महापौरांचा भाऊ, त्यामुळं या पार्टीची चर्चा झाली आणि त्याचवेळी अख्तर उस्मानचे बिझनेस पार्टनर असलेल्या अझीम यांचं बेपत्ता होणं डोळ्यांवर आलं. कारण या पार्टीत तस्करी रॅकेटशी संबंधित लोकांचा सहभाग होता. ही पार्टी दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच 14 मेच्या सकाळी अख्तर उस्मान विमानानं दिल्लीत आणि तिथून काठमांडू मार्गे अमेरिकेला पळून गेला. तो अजून सापडलेला नाही. आता या सगळ्याचं कारण काय होतं तर पैशांच्या वाटणीवरून झालेला एक किरकोळ वाद, ज्यातून एका 3 टर्म खासदाराची सुपारी दिली गेली. तो अलगद जाळ्यात अडकेल असा हनी ट्रॅप रचला गेला आणि बांगलादेशमधून भारतात आणल्या गेलेल्या खासदाराचा पद्धतशीर गेम झाला. अगदी थंड डोक्यानं प्लॅन आखून टोळी जमवून, अशी टोळी ज्यांनी अझीम यांच्या हाडांचे तुकडे करतानाही विचार केला नाही आणि तेच तुकडे कोलकात्यासारख्या गजबजलेल्या शहरात टाकतानाही.